Akola Murtijapur शहरातील हिट अँड रन कायद्याच्या विरोधात उपविभागीय अधिकारी कार्यालयावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने धडक. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश संघटक सचिव रवी राठी यांच्या उपस्थितीत उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर यांच्या मार्फत देशाचे पंतप्रधान यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. देशाच्या विविध भागात हिट अँड रन कायद्याचा विरोध करण्यासाठी आंदोलन तीव्र होत आहे. मूर्तिजापूर येथे सुद्धा उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयावर धडक मोर्चा शहरातील अनेक वाहन चालकांनी काढला. या कायद्यापासून सर्व वाहन चालकांच्या मनात भीती निर्माण झालेली आहे. हा जुलमी कायदा रद्द न केल्यास किंवा मागे न घेतल्यास वेळोवेळी आंदोलन करण्यात येणार असल्याची भूमिका कायम राहणार असल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश संघटक सचिव रवी राठी यांनी दिली. यावेळी मनसूर राही, छोटू मेकॅनिकल, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश जोगळे, मोहम्मद अन्सार व इतर वाहन चालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी सुमित सोनोने, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
हे जे हिट अँड रन कायदा काढलेला आहे, ते कायदा विरोधात आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आमच्या इकडचे ड्रायव्हर कोणी असो, लहान मोठे कोणती गाडी असो, अगर समजा आपल्याशी ॲक्सिडेंट झालेला आहे तर हे कायदा सर्व लोकांना लागू होते, फक्त ड्रायव्हर लोकांना नाही तर आपण जनरल लोकांनाही लागू होते. तर सर्व लोक टू व्हीलर फोर व्हीलर ज्याच्याकडेही असेल त्याला सर्व लोकांना हे लागू होते. तर सर्व लोकांनी याला मदत करायची. हे सरकारच्या विरोधात आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. हे कानून आम्हाला मान्य नाही असं आम्ही सांगितलेलं आहे. तर आज आम्ही ते बीजेपी सरकारचा निषेध करत आहोत.
Loknayak news.